रामकृष्ण हरी. काल मी एक व्हिडिओ टाकला होता सासू सुनाच्याबद्दल, तर बऱ्याचशा बऱ्याचशा म्हणजे यूट्यूब फॅमिलीला आवडला. तो आवडला म्हणजे हाही घटना, सत्य परिस्थिती, जी सत्य परिस्थिती चालू आहे युगामध्ये तीच बोलली मी. मी काही वाईट नाही बोलले कोणाला, जे घडतं आहे तेच बोलले. आणि तर सगळ्यांना आवडलं, सगळ्यांच्या अनुभवात आहे अशा गोष्टी, सगळ्यांच्या कुटुंबामध्ये आहे. आणि काही स्वतः पण अशा अनुभव घेत आहे त्या कुटुंबामध्ये, का सून कशी वागती, सासू कशी वागती, त्याच्यातच आधारित बोलले मी. काही वाईट कोणाला बोलले नाही. तरी पण त्याच्यात एक दोन महिलांना लय लागलं, त्यांना लय वाईट वाटतं असं बोललं तर. तर बरोबर आहे, तुम्हाला वाईट वाटणारच आहे. आता हौशे गवशे नवशे त्याच्यात राहत्याच, तर तुम्हाला त्याच्यात वाईट वाटणारच आहे आम्ही जे बोललेलं आहे ते. कारण खरं बोललेलं पण कधी पण लागतं माणसाला. खरं आहे ना, कोणी जर खरं बोललं ना तर ते कधी बी लागतंच माणसाला. खोटं नाही लागत पण खरं मात्र लागतं. पण मी काही चुकीचं नाही केलं आहे, पण चुकीचं काही बोलले पण नाही त्याच्यामध्ये, पण ते लागलं आहे. तर आता काही नाही, एवढीच माझी विनंती सगळ्या सासांना का सून करून आणायची आणि ती जसं वागल तसं तिला वागू द्यायचं. तिची रोज संध्याकाळी आरती करायची त्या सुनाची, कारण ती आपल्या घरातली लक्ष्मी आहे ना. आपली लक्ष्मीच्या विरुद्धात असं बोललेलं लोकांना आवडणार नाही ना. तर आपण तिची रोज संध्याकाळी आरती करायची, पूजा करायची, कारण लक्ष्मी ती ती कशी बी राहिली घरात तरी चालेल, खरकटे भांडे ठेवून राहिली, धुणं तसं दोन दोन दिवस लोळलं तरी चालेल, पण ती बी लक्ष्मी आपल्या घरात शांतता राहिली पाहिजे. त्याच्यासाठी आपण तिची आरती करत जायची, पूजा करत जायची रोज संध्याकाळी. तर असं आहे मुलींच्या विरोधामध्ये असं काहींना खूप लागून गेलं आहे, काहींना काही नाही, काहींना ज्यांना ज्यांना अनुभव येईल त्यांनाच अक्षरशः रडायला येतं आहे डोळ्यामध्ये, का आपल्या बी तसंच घडतं आहे बा, सत्य परिस्थिती ही. आणि त्या सत्य परिस्थितीवरच हे पिक्चर आणि सिरियली निघालेले आहे बरं का. ते काय अशा काही चोरून लपून नाही निघालेले आहे. अर्चना परशानं काय पिक्चर काढला आहे तो बी काही चोरून लपून नाही काढलेला आहे. सगळे त्याच्यात त्या परिस्थितीवरच निघालेले काही ते काही असे काही बळच त्यांनी काढले असते आणि मग त्यांचं पाहून लोकांनी केलं असतं तर टिकलं असतं का ते? नसतं टिकलं. पण आता हे काय आहे, हे खरं बोललेलं नाही ना आवडत लोकांना, लोकांना खोटं बोललेलं आवडतं. तर त्याच्यावर असं तो व्हिडिओ टाकला होता मी तो पोरींच्या विषयी, पण चुकीचं आहे ते. पोरींना जसं वागायचं तसं वागू द्यायचं, फ्री आहे ना त्या, आम्हाला काहीच बोलायचा अधिकार नाही. आम्ही फक्त आता त्यांची रोज संध्याकाळी आरती घ्यायची, पूजा करायची, कारण ती आपल्या घरी सून म्हणून आलेली असती ना, त्याच्यामुळं तिची पूजा करायची रोज संध्याकाळी.
सगळ्यांना सांगते मी, ज्यांना ज्यांना सुना आहे ना त्यांना सगळ्यांना सांगते मी विनंती करून का सुनांना काहीच बोलायचं नाही, त्यांच्या मनाला येईल तसं वागू द्यायचं त्यांना. कारण कोणीच म्हणजे 90% कमेंट एकदम चांगले आले आहे मला, आणि त्याच्यात एकच कमेंट त्याच्यात अशी आली आहे का त्या बाईला लय लागलं आहे, तिचं जाळण धूरसंगत झालं आहे सासू सुनाच्या कमेंटवर. त्याच्यामुळं आता तिचं ऐकून आहे ना सगळ्यांनी ओवाळायचं लक्ष्मीला, रोज संध्याकाळी घरामध्ये पूजा करायची लक्ष्मीची. कामं नाही सांगायची त्यांना करायला, त्यांच्या मनाने जगू द्यायचं त्यांना. कारण ती म्हणती ना तुमचा काय अधिकार आहे, मग तिचं लक्ष्मीचा सगळा अधिकार आहे त्या सुनाचा आपल्या घरात, आपला काही अधिकार नाही, तिचाच अधिकार आहे सगळा, तिलाच बोलू द्यायचं. आपण फक्त मुलांना जन्म द्यायचा आणि लग्न करून आणायचं, लहानचे मोठं करायचं आणि लग्न करून आणायचं. आपल्याला काही कौतिक नाही त्या सुनांचं आणि मुलांचं, कारण आपण असंच ते मुलाला असंच धरून लहानचे मोठं केलं, तसं ते उखाड्यावर कसं धरायचं फेकायचं नेऊन खत, तो उखाडा आपाप मोठा होतो.